नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर आणि शाकीरभाई यांचा राजा या दोघांनी पेडगाव हिंदकेसरी मैदान चांगलंच गाजवलं. परंतु मित्रांनो, या मैदानात देखील मथुर आजारी होता. अं, त्याच्यामुळे मित्रांनो मथुर आता घाटावर नाही. मथुर काही दिवस मित्रांनो मैदान झाल्यावरच मित्रांनो राहुलभाई मथुरला मुंबईला घेऊन गेलेत. तर किती दिवस नक्की आराम आहे आणि आता मथुर कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, एका नामांकित मैदानामध्ये जुनं हिंदकेसरी मैदान आहे, त्या मैदानात मथुर आपल्याला दिसणार आहे आणि येत्या सोळा जुलैला मित्रांनो ते मैदान संपन्न होत आहे. कोणतं मैदान? तर मित्रांनो, भव्य दिव्य जुनं हिंदकेसरी देशमुख पट्टा एकसष्ट फाटा भव्य दिव्य ओपनचं मैदान हिंदकेसरी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानात मथुर आपला शंभर टक्के पलताना दिसेल. आणि मथुरचा पायरा कोण? तर वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा, मथुरचा छोटा भाऊ आणि मथुर ही जोडी या मैदानासाठी सज्ज झाली आहे. एस टी सी लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. या जोडीने मित्रांनो मला वाटतं दोन हजार तेवीसला या मैदानामध्ये एक नंबर केला होता आणि पुन्हा एकदा या मैदानासाठी ही जोडी सज्ज झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट.